नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. उपनगराध्यक्षपदी निवृत्ती पाटील. पेण नगरपालिकेची उपनगराध्यक्ष पदाची बिनविरोध निवड झाली असून निवृत्ती पाटील यांना बिनविरोध उपनगराध्यक्ष निवडण्यात आले आहे. पेण नगरपालिकेमध्ये बारा नगरसेवक भाजपचे तर पाच नगरसेवक हे राष्ट्रवादीचे असून आज झालेल्या सर्वसाधारण सभेत पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांनी निवृत्ती पाटील यांचा एकच उमेदवारी अर्ज असल्याने बिनविरोध उपनगराध्यक्ष म्हणून निवृत्ती पाटील यांना घोषित केले आहे. तसेच यावेळी अजय क्षीरसागर आणि मितेश शहा या दोन स्वीकृत नगरसेवकांची देखील घोषणा करण्यात आली आहे. निवृत्ती पाटील यांची पेण नगरपालिकेतील नगरसेवक होण्याची चौथी वेळ असून या अगोदर दोन वेळा उपनगराध्यक्ष पदाची हुलकावणी निवृत्ती पाटील यांना दिली होती. मात्र विजय चौकाराबरोबर उपनगराध्यक्ष पद सुद्धा निवृत्ती पाटील यांच्या पारड्यात पडला आहे. यावेळी निवृत्ती पाटील यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना निवृत्ती पाटील यांनी आपल्या नेतृत्वाचे व मतदारांचे आभार मानले.
आज आमचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब, तसेच माननीय अनिकेत भाई, आदितीताई, तसेच आमचे आमदार साहेब रवीश पाटील साहेब, तसेच खासदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झालो आहे. आणि त्यांच्या सर्व सगळ्यांचा पदाधिकारी म्हणजे आपले महायुतीचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आज मला इथे जो मान मिळाला आहे उपनगराध्यक्ष पदाचा, त्या त्याच्यामुळे मी सर्वांचा आभा आभार मानतो. तसेच माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक यांचंसुद्धा मी आभार मानतो. माझे पा सहकारी राष्ट्रवादी पा पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मला ज्याही स पूर्णपणे सपोर्ट केला आहे आमचे नगराध्यक्ष मॅडम, तसेच गटनेते आणि आमचे ललित शेठ यांचा मी सुद्धा मनापासून आभार मानतो आहे. जन जनतेबद्दल सांगायचं बघा तर त्यांच्याच प्रेमापोटी आज मला हा पद मिळालेला आहे. मागच्या दहा वर्षात सुद्धा मला मिळत होता, पण आमच्या ज्येष्ठ ज्या ज्येष्ठ नगरसेविका वसुधा काकी होत्या त्यांना जो मा मान मिळावा म्हणून त्या आता आत्तासुद्धा त्या माझ्यासोबत आहेत आणि त्याही सांगितलं की आता हा न उपनगराचा जो भार आहे तो निवृत्तीच्या निवृत्तीला मिळावा आणि सर्वांच्या सहमतीने म्हणजे माझे जे मतदार आहेत त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्या सर्वांच्या इच्छेनुसार जो मला आज पद मिळालेला आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.